उत्सव साजरा करा. अरे कुठं करायचा बचतीचा उत्सव? या महाराष्ट्रामध्ये महापुराणाने प- पावसानं थैमान घातलंय, मराठवाडा धुवून काढलेला आहे. पडक्या घरात उत्सव साजरा करायचा का रे बाबानो? ज्यांचा संसार सगळे वाहून गेले तिथं उत्सव साजरा करायचा का? पावसानं संसाराची धुळदाण झालेली आहे तिथं उत्सव साजरा करायचा आहे का? पान पान परच्या पेपरला जाहिराती, यांच्या जाहिरातीला पैसे कुठून येतात हे सगळे लपवून ठेवतात. त्यांची हिंमत होत नाही कुणी जाहिरात दिलेली आहे त्याची नाव वर्तपा वृत्तपत्रामध्ये टाकायची. यांची दानत होत नाही, त्यांचं धाडस होत नाही लक्षात. म्हणून आपण ओळखलं पाहिजे ह्यांचा कावा. त्यांचा कावा ओळखून त्यांना त्यांच्या जागेवर बसवण्याची वेळ आता आपल्यासमोर आलेली लक्षात ठेवा. आम्ही भरभरून आतापर्यंत त्यांच्या पदरात टाकलेला आहे, परंतु त्यांनी जी आश्वासनं दिलेली होती ही आश्वासनं यांनी आजपर्यंत पाळलेली नाही. म्हणून म्हणून फक्त काय मानधनवाढीचा लढाई आमचा अशातला भाग नाही. मानधनवाढ तर कुठलंही सरकार आलं तर त्यांच्या मानगुटीवर बसून करून घेणारच आहे. आयुष्यमान भारत कार्डाचे पैसे जे आहेत ते पैसे सुद्धा आम्ही त्यांच्याकडून वसूल करून घेणारच आहोत. ते ह्यांच्या बापाला आम्ही सोडणार नाही. परंतु ही खोटं बोलणारी जी सगळे सैतान जे आहेत त्या सैतानाला तुला घरी घालवल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची भूमिका आपल्याला भविष्य काळामध्ये घ्यावी लागणार.